नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्यातील लोहगड किल्ल्याच्या भाजेगावच्या बाजूला असलेला काही भाग कोसळल्याची घटना घडली आहे. मात्र दरड कोसळल्यानंतर सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. लोहगड किल्ल्याच्या पायथ्याशी पूर्वेच्या बाजूला लोहगड गाव वसलेले असून किल्ल्याला लागूनच गावातील वस्ती आहे. या वस्तीची लोकसंख्या साडेसहाशे पेक्षा अधिक आहे. उत्तर बाजूला भाजेगाव आहे. राज्यासह सर्वच ठिकाणी गेल्या पंधरा दिवसापासून पडत असलेल्या पावसामुळे उत्तर बाजूच्या बाजूला असलेला काही भाग शनिवार दिनांक सात जून रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास कोसळला. दरड कोसळल्याचा आवाज आल्याने लोहगड येथील नागरिकांनी आपत्ती व्यवस्थापन व महसूल विभागाला कळविले आहे. परंतु दरड छोटी असल्याने कुठलीही जीवित अथवा वित्तहानी झालेली नाही. मात्र स्थानिकांनी अलर्ट राहण्याचे गरजेचे असल्याचे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. तर या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासन, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक यांनी ग्रामस्थांना अलर्ट राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. या संदर्भात मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांनी लोहगड किल्ल्याच्या उत्तर बाजूला असलेला काही भाग कोसळला असल्याची घटना आज घडली असून या बाबतीत मी माहिती घेतली असून यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी व वित्तहानी झाली नाही. या ठिकाणी नागरिकांनी पावसाळ्यात सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.